kalyan-डोंबिवलीत मनसेला एकाच दिवशी दोन मोठे राजकीय धक्के बसलेत. कल्याण महिला शहर अध्यक्ष कस्तुरी देसाई यांनी आपल्या पदासह पक्षाच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिला, तर त्यांचे पती मनसे नेते कौस्तुभ देसाई यांनी मनसेला सोडचिठ्ठी दिली. त्यानंतर डोंबिवलीतील माजी महिला शहर अध्यक्षा मंदा पाटील यांनी पदाचा राजीनामा दिला.
त्यावेळेला नेत्यांनी आमची काही समस्या ऐकून बघा, आजच्या दिवशी माझ्या म्हणजे पुतण्याचं लग्न आहे, तर त्यांचं आमचं मुहूर्त जे विधी
तर पक्षातील नव्या नियुक्त्यांबाबत नाराजी व्यक्त करत मंदा पाटील यांनी मनसेला जय महाराष्ट्र केला. माजी आमदार राजू पाटील यांच्याकडून प्रतिसाद न मिळाल्यानं तसंच वरिष्ठ नेत्यांच्या कार्यपद्धतीवर त्यांनी नाराजी व्यक्त केलेली आहे.
निवडणूक प्रचार कार्यालयाचं काही दिवसांपूर्वी उद्घाटन झालं होतं, मग नेमकं असं काय?
करतो, जेव्हा आमच्या काही समस्या असतात त्यावेळेला अशी बातमी आली की शहर अध्यक्षपद माझा राजीनामा घेता कोमल पाटील यांना दिलाय. हे अत्यंत म्हणजे अत्यंत चुकीच्या गोष्टी आहेत. सर्वप्रथम तुम्ही आमचे शहर अध्यक्ष म्हणजे कोणीच कुठलंही पद असू दे, त्याचा राजीनामा स्वीकारणं गरजेचं असतं आणि त्याच्यानंतर तुम्ही ते दुसरं नियुक्त करू शकता. परंतु असं काही न करता डायरेक्टली तुम्ही त्यांना नियुक्त पत्र दिलं आणि सगळीकडे म्हणजे सोशल मीडियावर सगळीकडे ते व्हायरल झालं की असं असं पद्धत तुम्ही त्यांनी डिक्लेअर केलेली आहे. हा सर्व म्हणजे सर्वस्वी माझ्यावर झालेला अन्याय आहे. नेत्यांनी आमची काही समस्या.
श्री कस्तुरी देसाई यांनी पदाचाही देखील शहराध्यक्ष पदाचा देखील राजीनामा दिलेला आहे. येणाऱ्या निवडणुकीचं पार्श्वभूमी लक्षात घेता हा निर्णय घेण्यात आलेला आहे. जनतेच्या हितासाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यामुळे कुठल्याही वैयक्तिक किंवा स्वार्थासाठी हा निर्णय नाही आहे.
Zee 24 Taas.